मित्रांनो, माझे नाव आरती आहे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये खूप छान असा उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. शालेय ग्रंथालयामध्ये खूप सारे गोष्ट गोष्टीचे, शास्त्रज्ञांचे वगैरे वगैरे पुस्तके असतात. पुस्तके असतात आणि ते आम्ही वाचण्यासाठी घेत असतो. त्यामधूनच मी हे पुस्तक वाचण्यासाठी आणलेलं आहे. या या पुस्तकाचे नाव आहे मुलांसाठी शौर्यकथा आणि या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर संतोष खेडलेकर. या पुस्तकाची किंमत शंभर रुपये आहे. या पुस्तकामध्ये खूप छान अशी एक गोष्ट सांगितलेली आहे. या पुस्तकामध्ये असे सांगितले आहे की या पुस्तकामध्ये असं सांगितलं आहे की आपला देश कसा मुक्त झाला व गुल आपला देश गुला इंग्रजांच्या गुलामगिरीतून कसा मुक्त झाला व कोणी हे केलं, हे सर्व काही हे सर्व काही या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला खूप छान अशी एक शिकवण मिळते आणि ही पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला खूप छान अशी एक शिकवणही मिळते आणि प्रेरणाही मिळते. हे या पुस्तकामध्ये असे सांगितले आहे की आपल्या भारत देशाला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक नेत्यांनी अनेक नेत्यांनी प्रयत्न केले. अनेक नेत्यांनी प्रयत्न केले आणि ते त्यांनी इतके प्र त्यांनी खूप प्रयत्न केले होते. त्यांनी आपल्या त्यांनी आपल्या देशासाठी त्यांचे प्राण गमावले. आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. आपल्या आपल्या देशाला हे सर्व आपल्या देशाला ही इंग्रजांच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्ती मुक्ती मिळवून देण्यासाठी म्हणजे सो इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडवून देण्यासाठी खूप नेत्यांनी प्रयत्न केले. त्यांनी त्यांनी आपल्यासाठी म्हणजे आपल्या भारत देशासाठी खूप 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 प्रयत्न के खूप प्रयत्न केला इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडण्यासाठी. तेव्हा तेव्हाच तर कुठे आपला देश गुला इंग्रजांच्या गुलामगिरीतून इंग्रजांच्या गुलामगिरीतून सुटला. जर जर एवढ्या नेत्या जर एवढ्या फार नेत्यांनी जर आपल्या देशाला जर इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले नसते तर आता आताही आपण तर आताही आपण इंग्रजांच्या इंग्रजांच्या गुलामगिरीत असतो आणि कोणी कोणाचे कोणी कोणाचे प पाय दाबणं वगैरे वगैरे. तर आता आता या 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 जगामध्ये आता इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये कोणीही नाही, कारण इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये कोणीही नाही. नेत्यांनी आपल्यासाठी एवढं मोठं केलं, एवढं मोठं कार्य केलं. आपण एवढं मोठं कार्य केलं आणि ते आपण समजून घ्यायला पाहिजे की आणि ते आपण समजून घ्यायला पाहिजे की आपण सुद्धा आपण सुद्धा या देशासाठी काहीतरी करायला हवं. आपल्याला आपल्याला आपल्या देशावर आपल्या देशावर गर्व असायला पाहिजे. आपल्या देशावर गर्व असायला पाहिजे आणि आपल्याला आपल्या देशाची प्रेमसुद्धा असायला पाहिजे. आपला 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 देश हा इतका सुंदर आहे की या जगामध्ये या जगामध्ये कोणीही आता कोणावर अन्याय करत नाही. पण काही काही देश असे आहे जिथे आत्तासुद्धा अन्याय होतात. पण जर तेव्हाच्या काळामध्ये जर इंग्रजांच्या गुलामगिरीतून इंग्रजांच्या गुलामगिरीतून नेत्यांनी जर नेत्यांनी जर जर हे कार्य केले नसते हे कार्य केले नसते तर हे कार्य केले नसते तर आपण आत्तासुद्धा इंग्रजांच्या गुलामगिरीत असतो इंग्रजांच्या गुलामगिरीत असतो. आणि आणि आपणही आपण आपणही आपल्या देशासाठी एक एक नोट्स म्हणून एक वही करायची आणि त्या वहीमध्ये हे सर्व लिहून ठेवायचे की आपण आपल्या देशासाठी पुढे काय करणार आहोत, आपण आपल्या जीवनामध्ये पुढे काय साकार करणार आहोत. आणि आपल्याला आणि आपल्याला याच्यावर सुद्धा गर्व असायला पाहिजे की आपण आपल्या देशासाठी काही नाही केलं, ब जेणेकरून आपण सुद्धा या देशासाठी काहीतरी करायला पाहिजे. कारण की आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, सर्व म्हणतात की मला माझ्या देशावर प्रेम आहे, पण जेव्हा त्याला काही करायला सांगितलं तेव्हा ते करत नाही. याचा अर्थ याचा अर्थ आपले आपल्या देशावर प्रेम नाही. पण पण सर्वात मोठी गो गोष्ट म्हणलं तर आपण आपला देश नेहमी छान मानायला हवा. धन्यवाद.